सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांना जानेवारी दोन हजार पंचवीसचा महागाई भत्ता अदा करण्याबाबत आत्ताची मोठी अपडेट आहे. तर याबद्दल सविस्तर माहिती जाणून घेऊयात. सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारक यांना माहे जानेवारी दोन हजार पंचवीसचा महागाई भत्ता अदा करण्याबाबत राज्यसभेत वित्तमंत्री यांनी दिनांक अठरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी प्रश्न उपस्थित त्यांच्याकडून करण्यात आला होता. आता सदर प्रश्नाला अनुसरून केंद्रीय अर्थमंत्र्यांनी उत्तर दिले आहेत. तर राज्यसभेचे खासदार जावेद अली खान यांच्याकडून विचारण्यात आले की आठवा वेतन आयोगाचा अहवाल तयार होण्यापूर्वी पन्नास टक्के डी ए किंवा डी आर हे केंद्र सरकारचे कर्मचारी किंवा पेन्शनधारकांच्या मूळ वेतन किंवा पेन्शनमध्ये विलीन करण्याचा सरकारचा प्रस्ताव आहे की नाही, यावर उत्तर देताना केंद्रीय राज्य वित्तमंत्री यांनी उत्तर दिले की तसा कोणताही प्रस्ताव नसल्याचे नमूद करण्यात आले. तर तसे असल्यास त्यांचे तपशील विचारण्यात आले असता त्याबाबत कोणतीही बाब उद्भवत नसल्याचे नमूद करण्यात आले. तर नसल्याची त्यांची कारणे विचारले असता नमूद करण्यात आले की महागाई भत्ता मीन्स डी ए व महागाई भत्ता सवलत मीन्स डी आर केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांना किंवा निवृत्तीवेतनधारकांना राहणीमानाचा खर्च समायोजित करण्यासाठी व त्यांच्या मूलभूत वेतन किंवा पेन्शनला महागाईमुळे खऱ्या अर्थाने मूल्यघट मूल्य होण्यापासून वाचवण्यासाठी दिले जाते असे नमूद करण्यात आले आहे. तसेच कामगार व रोजगार मंत्रालयाच्या अंतर्गत कामगार ब्युरोने केलेल्या औद्योगिक कामगारांसाठी अखिल भारतीय ग्राहक निर्देशांकच्या आधारावर डी ए किंवा डी आरचा दर नियमितपणे दर सहा महिन्यांनी सुधारित केला जातो असे नमूद करण्यात आले. तसेच दिनांक एक जानेवारी दोन हजार सोळा पासून सातव्या केंद्रीय वेतन आयोगाच्या शिफारसी लागू केल्यापासून डी ए किंवा डी आरचे पंधरा हप्ते मंजूर करण्यात आले आहेत असे नमूद करण्यात आले आहे. तर त्याबाबतचं हे पत्र आहे. Thank you.